श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावण महिन्यात महिलांनी आणि संपूर्ण शिवभक्तांनी चुकूनही हे चूक कधीही करू नये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. तुम्हालाही भगवान शिवाचा, माता पार्वतीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमी मोक्षोमुक्त्य मामृतात. शक्य होईल तेवढं दिवसभर म्हणावा हा मंत्र. महाकाल महाकालेश्वर यांच्या आशीर्वादाने या महामृत्युंजय मंत्राची चांगली शक्ती प्राप्त होते. नंबर एक, पहिली चूक म्हणजे स्त्रियांनी आणि मुलींनी चुकूनही श्रावणाच्या सोमवारच्या दिवशी आपले केस धुवू नये. जर आपण चुकूनही त्या दिवशी केस धुतले तर त्या दिवशी एक माळ स्त्रियांनी आणि मुलींनी नमःशिवाय या मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान भोलेनाथ क्षमा करतील आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पण जेवढेही सोमवार आहेत त्या दिवशी चुकूनही केस धुतले जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. नंबर दोन, शिवमंदिरात जाता पण हीच चूक कधीच करू नका. कोणतेही फळ सामग्री भगवान शिवाला समर्पित करता, मग ते केळी, पपई, नारळ किंवा खाण्याचा कोणताही पदार्थ किंवा दीप, अगरबत्ती असो, जलाधारीवर कधीही ते साहित्य समर्पित करू नका. त्याचे फळ असे आहे, ज्यावेळेस जलाधारीवर फळ किंवा कोणतेही साहित्य समर्पित करता तर आपल्याला फार भार होतो, वज होतं. पण मग ते कोणतेही असोत, एखादे काम करण्यासाठी तुम्ही चालला आहात, कार्य करण्यासाठी चाललेला आहात तर थांबते म्हणजे होतच नाही. मग समजून जावं की जलाधारीवर तुम्ही श्रावणामध्ये नक्कीच केळी किंवा तुमचे जे काही साहित्य सामग्री घेऊन गेला होता ती समर्पित केली होती. म्हणून ही चूक चुकूनही करू नये. नंबर तीन, दुसरी गोष्ट म्हणजे चुकूनही गडद रंगाचे कपडे घालू नयेत आणि त्यातही दोन कलरचे कपडे चुकूनही घालू नयेत, ते म्हणजे काळा आणि गडद निळ्या रंगाचे कपडे पूर्ण श्रावण महिन्यात घालू नये. जर तुम्हाला श्रावण महिन्याच्या व्रताचे फळ मिळावे असे वाटत असेल तर असे कपडे घालू नयेत. तसेच पुरुष जर श्रावण महिन्याचे व्रत करत असतील तर पुरुषांनी देखील असे कपडे घालू नयेत. पुरुषांनी सुद्धा पांढरे रंगाचे वस्त्र घातले पाहिजे, कारण भगवान शिवशंकरांना पांढरा रंग हा अतिशय प्रिय आहे. म्हणून उपवास करणाऱ्यांनी तरी गडद रंगाचे कपडे घालू नयेत. तसेच महादेवांना पांढऱ्या रंगाचे पदार्थ देखील खूप प्रिय आहेत, म्हणून प्रसाद म्हणून पांढरी मिठाई तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तसेच सफेद रंगाचे पुष्प देखील महादेवांना अर्पण नक्की करावे. नंबर चार, श्रावणात स्त्रियांनी आणि मुलींनी दोन कलरचे कपडे आवर्जून घालत घातले पाहिजेत. सोमवारच्या व्रताच्या दिवशी एकतर हिरवी साडी आणि हिरव्या बांगड्या किंवा लाल साडी आणि लाल बांगड्या घातल्या पाहिजेत. या वस्तूंचा उपयोग श्रावण सोमवारच्या दिवशी जास्त करावा. असे करणे अत्यंत लाभदायक असते. लाल हे सुहागाचे प्रतीक असते. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी लाल रंगाची साडी आवर्जून घालावी आणि हिरवी साडी ही सोमवारच्या व्रतादिवशी स्त्रियांनी अवश्य घालावी. हिरव्या बांगड्या देखील अवश्य घालाव्यात आणि माता पार्वतीला हिरवी मेहंदी अवश्य दान करावी. तसेच एखाद्या सुहासिनीला हिरव्या बांगड्या किंवा हिरवी साडी दान करावे. नंबर पाच, हे ही चूक चुकूनही करू नये. नाशपती फळ चुकूनही खाऊ नये आणि भगवान शिवालाही अर्पण करू नये आणि स्वतःही खाऊ नये आणि विशेष करून सोमवारच्या व्रतादिवशी या फळाचे सेवन करू नये. इतर दिवशी तुम्ही सेवन करू शकता. जर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये पूर्ण फळ पाहिजे असेल तर या गोष्टीचे पालन अवश्य करावे. नंबर सहा, प्रत्येक दिवशी बेलपत्र मिळालेच पाहिजे असे लोकांना वाटत असते. ज्या दिवशी विशेष दिवस मानला जातो तो म्हणजे सोमवारचा. त्याच दिवशी बेलपत्र तोडली नाही पाहिजेत. त्याचबरोबर काही खास दिवस आहेत ज्या की ज्या दिवशी बेलपत्र तोडले नाही पाहिजेत ते म्हणजे चतुर्थी दिवशी, अष्टमी दिवशी, नवमीच्या दिवशी, शिवरात्री दिवशी, द्वादशी दिवशी, अमावस्येच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी. या दिवशी बेलपत्र कधीही तोडले जात नाहीत, पण पुण्यप्राप्तीसाठी आपण करतो आणि आपल्याला मिळते पाप. त्यामुळे जर दुसऱ्या दुसऱ्यांनी शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्र असेल तर ते आपण पाण्याने धुवून परत अर्पण केलेही तरीही भगवान शिव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला पूर्ण फळ देतात. नंबर सात, शिवलिंगावर चुकूनही फाटलेले बेलपत्र अर्पण करू नये. असे केल्याने बेलपत्र अर्पण करणे व्यर्थ जाते. चुकूनही असे बेलपत्र वाहू नका ज्यात तीन पाने नसतील. कमीत कमी तीन पानांची बेलपत्र भगवान शंकराला अर्पण करावे. कुठूनही तरी पाच पानांची बेलपत्रे सापडले तर ते खूप शुभ मानले जाते. असे बेलपत्र फार दुर्मिळ आहेत. असे बेलपत्र अर्पण केल्याने आपण इच्छित परिणाम मिळवू शकतात. भगवान शिवाला कधीही रका रिकामे बेलपत्र अर्पण करू नका. ते बेलपत्रासह पाण्याची दलाधा जलाधारीही शिवलिंगावर अखंड असावी आणि अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करावा. नंबर आठ, बेलपत्र कधीही शिळे होत नाही. बेलपत्राला कधीही अपवित्र मानले जात नाही. एक बेलपत्र आपण एक महिन्यापर्यंत परत परत पाण्याने धुवून शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. बेलपत्राच्या अनेक पानांवर पट्टे असल्याचे अनेकदा दिसून येते. शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. दोन पानाचे बेलपत्र असे बेलपत्र भगवान शिवाला अर्पण करण्यास योग्य मानले जात नाही. अशी बेलपत्र खंडित मानली जातात. नेहमी पाणी अर्पण केल्यावरच बेलपत्र अर्पण करावे. नंबर नऊ, श्रावण सोमवारी काय करावे? या दिवशी उपवास ठेवावा आणि एकच वेळ जेवण कर ग्रहण करावे. दिवसभर उपवास ठेवून फक्त एकाच मिष्टान्न खावे. उपवासाच्या वेळी फळांचे सेवन करता येते. या दिवशी शिवलिंगाची मनोभावे पूजा करण्यासोबतच माता पार्वतीचीही पूजा करावी. तसेच भगवान शिवाच्या संपूर्ण कुटुंबाचीही पूजा करावी. श्रावणात पांढरी फुले, पांढरे चंदन, तांदूळ, पंचामृत, सुपारी, फळ, गंगाजल किंवा साध्या पानाने भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करत राहावे. आणि या दिवशी मंत्र, चालिसा, आरती, स्तुती, कथा तसेच अकराव्या अध्यायाचे पठणसुद्धा अधिकाधिक करावे आणि श्रावण क श्रवण करावे. गरिबांना अन्नदान करावे, जमेल तेवढे दान करावे. नंबर दहा, श्रावण सोमवारी काय करू नये? या दिवशी शिवाला केतकी आणि लाल फूल अर्पण करू नये. तसेच तुळशीची पानेसुद्धा अर्पण करू नये. नंबर अकरा, शिवासमोर शंख वाजवू नका किंवा शंखातून जल अर्पण करू नका. या दिवशी कोणत्याही प्रकाराचे मादक पदार्थ घेऊ नका. केस आणि नखे कापू नका आणि शरीराला तेलसुद्धा लावू नका. कोणाचाही अपमान करू नका. विशेषतः देव, बालक, शिक्षक, जोडीदार, मित्र, पाहुणे तसेच कोणत्याही जीवाला इजा होऊ देऊ नका याची अवश्य काळजी घ्यावी. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आम्हाला प्रोत्साहित करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, शिव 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 शिव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.